सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलं होतं की आपलं ग्रामदैवत श्री भैरवनाथ ही यांची जी ग्रामदैवताची जी वार्षिक यात्रा जी असते किंवा यात्रा आहे किंवा अखंड हरिनाम सप्त्याच्या संदर्भात सत्तारूढ गट आणि विरोधी गट म्हणजे सरपंचाचा गट आणि उपसरपंचाचा गट यांच्यामध्ये जो काही वादविवाद सुरू होता आणि त्यातून याला एक प्रकारचं अस्थिरता निर्माण झाली होती आणि त्या दृष्टीनं सत्तारूढ गटानं पोलीस स्टेशनला आम्ही दोन्ही या ठिकाणी उत्सव होऊ नयेत आणि करू नये अशा प्रकारचं पत्र या ठिकाणी दिलं होतं आणि त्या अनुषंगानं दोन्ही उत्सव होत आहेत की नाही अशी शंका ग्रामस्थांच्या मनामध्ये होती. परंतु हे धार्मिक उत्सव असल्यामुळं काही श्रद्धावान माणसांना असं वाटलं की या ठिकाणी हा उत्सव होणं, दोन्ही उत्सव होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं मग सत्तारूढ गट म्हणजे सरपंचांचा गट असतील, त्यांचे सदस्य असतील, उपसरपंच आणि त्यांचे सदस्य असतील, यांच्यामध्ये जर आपापसात भांडणं होत असतील, कोणाला मान द्यायचा, कोणी मान घ्यायचा, एखाद्या विशिष्ट समाजातील व्यक्ती म्हणून त्याला डावलण्यात येत असेल तर मग या दोन्हीच्या वादामधून हे उत्सव होऊ नयेत असं ह्या दोन्ही एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं आणि या चित्राला बगल देऊन धार्मिक उत्सव हे पारंपरिक पद्धतीनं रीतिरिवाजाप्रमाणे व्हावेत यासाठी सासकल भजनी मंडळ जे आहे त्याचे जे प्रमुख आहेत गोरख मुळीक यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्यांनी संबंधित प्रत्येक गटातील लोकांना या संदर्भात चर्चा केली आणि चर्चेअंती असं ठरलं की सत्तारूढ गट म्हणजे सरपंच आणि त्यांचे सदस्य, उपसरपंच आणि त्यांचे सदस्य यांना बाजूला ठेवून अशी त्रयस्थ भूमिकेतनं हा उत्सव व्हावा आणि चांगल्या पद्धतीनं व्हावा, हा अखंड हरिनाम सप्त्याला खंड पडू नये या दृष्टीनं त्यांनी पुढाकार घेऊन जी लोक सहकार्य करणार आहेत त्यांना एकत्र घेऊन एक कमिटी फाउंड केली किंवा कमिटी निर्माण केली आणि त्या दृष्टीनं त्यांनी पूर्ण अखंड हरिनाम सप्त्याच्या पारायणाचं संपूर्ण नियोजन केलं. मग त्याच्यामध्ये नाश्त्याची सोय असेल, जेवणाची सोय असेल, राहण्याची सोय असेल, कीर्तनकारांना बोलवण्याचं असेल, हे सर्व काम या ठिकाणी गोरख मुळीक असतील, मधुकर घोरपडे असतील किंवा या ठिकाणी अक्षय मुळीक असतील, ह्या सर्व या तिघांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी काही महत्त्वाच्या जबाबदार व्यक्तींच्या सल्ल्यानं भजनी मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम करण्याचं नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी सर्व जबाबदाऱ्या इतंभूतपणे पार पाडल्या आणि त्या दृष्टीनं पॉम्पलेट छापणं असेल, नियोजन करणं असेल, कीर्तनकारांना सांगणं असेल, सगळ्या महाराज मंडळींची त्यांच्या तारखा घेणं असेल आणि या दृष्टीनं सर्व समावेशक अशी कार्यक्रम पत्रिकासुद्धा तयार झाली. त्या दृष्टीनं त्यांनी पोलीस स्टेशनला तशा स्वरूपाची परवानगीचा अर्जही केला. परंतु दुर्दैवानं आम्ही करल तरच ठीक, दुसऱ्या कुणी केलेलं आम्हाला अजिबात आवडत नाही या पद्धतीनं सरपंच आणि त्यांच्या गटानं पुन्हा एकदा पोलीस स्टेशनकडे धाव घेतली आणि पोलीस स्टेशनला सांगितलं की यांना परवानगी नसताना तुम्ही असं का करता, आम्ही सांगितलं होतं की करायचेच नाहीत उत्सव, मग तुम्ही परवानगी त्यांना कशी दिली किंवा का हे करतायत अशा पद्धतीनं विचारणा केली. मग या दृष्टीनं दोन्ही गटांना पुन्हा एकदा दोन्ही गटांना म्हणण्यापेक्षा सरपंच आणि त्यांचे सदस्य असतील, त्याच पद्धतीनं गोरखबाबा मुळीक आणि त्यांचे सर्व सहकारी भजनी मंडळातले सहकारी असतील, यांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं. गोरखबाबा मुळीक यांनी स्पष्ट भूमिका सांगितली की या ठिकाणी राजकीय वाद होतोय, कोणाला मान द्यायचा, कोणी मान घ्यायचा, एका विशिष्ट समाजातील व्यक्तीला डावलण्याचा जो काही भाग होतोय हा यांचा पर्सनल वाद आहे आणि तो वाद आम्हाला गावाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. गावाला एवढंच वाटतं की अखंड हरिनाम सप्त्याची जी परंपरा आहे ती अखंडित म्हणजे त्याला कुठलाही खंड न पडता ती अखंडितपणे सुरू राहावी या दृष्टीनं आम्ही थोडंसं ग्रामस्थांच्या भावना विचारात घेऊन आम्ही सासकल ग्रामस्थ जे भजनी मंडळ आमचं आहे त्या मंडळानं आम्ही पुढाकार घेऊन अशा चांगल्या विचाराच्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे नियोजन केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याकडं परवानगीसाठी अर्ज दिलेला आहे. त्यामुळे इथं सरपंचांच्या गटाचं किंवा उपसरपंचांच्या गटाची पत्रिकेमध्ये नावं टाकणं, त्यांना विचारणं, त्यांच्याशी त्यांना निमंत्रित करणं किंवा त्यांच्याशी सल्लामसलत करणं याचा कुठलाही भाग होणार नव्हता किंवा आम्ही त्या स्वरूपात केलेला नाही. आम्ही दोघांचंही स्वागत करतो, परंतु त्यांना या प्रक्रियेमध्ये आपापसातील वादामुळे आम्ही घेतलेला नाही अशी भूमिका गोरखबाबा मुळीक यांनी पोलीस स्टेशनला सांगितली. या ठिकाणी पोलीस स्टेशननी अतिशय सावधपणे भूमिका घेतलेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी सांगितलं होतं की दोन्ही गटानं शांततेत दोन्ही उत्सव केले तर पोलीस स्टेशनची कोणती हरकत नाही, परंतु त्यामध्ये जर वादविवाद होत असतील आणि विशिष्ट समाजातील माणसाला जर तुम्ही जाणीवपूर्वक त्याला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणार असाल तर मात्र तुम्हाला परवानगी तर देणारच नाही, परंतु त्या ठिकाणी संबंधितावर गुन्हे दाखल करायला सुद्धा पोलीस प्रशासन मागं पुढे पाहणार नाही, अशा प्रकारची पोलीस स्टेशनची भूमिका होती. याच वेळ आता जस्ट ज्या ठिकाणी पोलिसांनी बोलवलं होतं त्या दृष्टीनं पोलिसांनी सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील यांना सुद्धा विचारणा केली की ते जर राजकारण विरहित दोन्ही गटांना न घेता या ठिकाणी जर चांगला उत्सव करत असतील तर तुमची अडचण काय आहे, अशा प्रकारची विचारणा केली आणि त्यांना शेलक्या शब्दामध्ये पोलीस स्टेशननं सुद्धा सांगितलं की आम्हाला त्यात बोलण्याचा अधिकार नाही, परंतु चांगल्या उत्सवामध्ये तुम्ही सहकार्य करण्याची गरज होती, परंतु तुम्ही ते करत नाही, राजकारण त्या ठिकाणी आणता तर हे सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं बरोबर नाही असं या ठिकाणी सांगितलं. सध्या सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह रामनवमी श्रीराम नवमी दिवशी बसलेला आहे, म्हणजे कालच तो बसलेला आहे, तो चालू राहील, फक्त स्पीकरसाठी परवानगी मात्र अजून मिळालेली नाही आणि ती देऊ नये, हा सप्ताहच होऊ नये यासाठी सरपंच आणि त्यांच्या सदस्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचा निषेध करेल एवढा थोडाच आहे. कारण या ठिकाणी उपसरपंचांना त्यांनी काही इन्व्हॉल्व केलं नाही किंवा सरपंच गटाला सुद्धा इन्व्हॉल्व केलं नाही. अतिशय प्रामाणिकपणे गोरखबाबा मुळीक असतील आणि त्यांचे सर्व टीम असेल, सहकारी असतील, ह्या सगळ्यांनी काही जबाबदार लोकांच्या मदतीनं हा सप्त्याचा जो कार्यक्रम आहे तो चांगल्या पद्धतीनं जर करण्याची भूमिका घेतली असेल तर त्याला सपोर्ट करणं, त्याला पाठिंबा देणं खऱ्या अर्थानं गरजेचं होतं आणि सरपंच गटाने उपसरपंच गटाने त्यांना मदत करण्याची गरज होती, परंतु दुर्दैवानं केला तर आम्हीच करू, दुसरा कुणाला करून देणार नाही ही जी आडमुठेपणाची भूमिका जी घेतलेली आहे सरपंचांनी त्यांच्या लोकांनी, तर ही पूर्णपणे गावच्या विकासाच्या दृष्टीनं गावच्या सांस्कृतिक परंपरेला छेद देणार आहे असं मला ग्रामस्थ म्हणून वाटतं.
कोण खरं कोण खोटं याच्यामध्ये मी पडणार नाही. प्रत्येकानं आपलं आत्मपरीक्षण जरूर करावं आणि आत्मपरीक्षण करून आपलं जे चुकतंय ते दुरुस्त करण्याचं काम हे माणूस म्हणून आपल्या सगळ्यांना करायला पाहिजे. या दृष्टीने मी दोघांना पण आवाहन करेन की आपण दोघांनी मतभेद तुमच्यापाशी ठेवा. जी व्यक्ती पुढे येऊन ते लोक जे मंडळ पुढे येऊन काम करत आहेत त्यांना सहकार्य हस्ते परास्ते करण्याचं काम करा. शेवटी हा गोरखबाबा मुळे किंवा त्यांच्या सहकार्यांचा हा स्वतःचा घरचा उत्सव नाही, हा गावाचा अखंड हरिनाम सप्त्याचा उत्सव आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी या उत्सवाला आपली मदत होणं गरजेचं आहे, ती तुम्ही करावी अशी माझी आपणाला नम्र विनंती आहे. दुसरं राहता राहिला प्रश्न, गोरखबाबा मुळीक हे अवैधरित्या या ठिकाणी ते व्यवसाय करत होते आणि त्यांच्या घरावर सुद्धा मोर्चा घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी झालं. म्हणजे गोरखबाबा मुळीक हे जर अखंड हरिनाम सप्त्याचं लीड करतायत, ते जर स्वतः या ठिकाणी सप्ताह करण्याचा विचार करतायत तर त्यांचा अवैध धंदा जो आहे त्याला आम्ही सुद्धा पर्सनली विरोध केलेला आहे. आम्ही त्या संदर्भात तक्रारी पण केलेल्या आहेत, त्या संदर्भात त्यांच्यावर रेड पडले, त्यांना पकडून सुद्धा पोलीस स्टेशनला पण नेण्यात आलं होतं, समज पण देण्यात आले होते, अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु मागील 8-15 दिवसापासून त्यांनी हा व्यवसाय आपला बंद केलेला आहे आणि असं त्यांनी पोलीस स्टेशनला पण सांगितलेलं आहे. एवढंच नव्हे तर जो दुसरा व्यक्ती व्यवसाय करतोय त्याला सुद्धा सांगितलं की बाबा हे तू बंद कर, आणि या दृष्टीनं त्यांनी पुढाकार घेऊन हे सगळा व्यवसाय बंद करण्याचं काम केलं होतं. बंद झाल्यानंतर मात्र अखंड हरिनाम सप्त्यामध्ये ही व्यक्ती लीड करते, आपल्या आपल्या मनाप्रमाणे करत नाही, आपण सांगेल तसं वागत नाही, म्हणून त्याला अडचणीत आणण्यासाठी त्याच्या घरी मोर्चा घेऊन जाणं हे राजकारणाचा भाग आहे, हा काही समाजकारणाचा भाग नाही. जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही एवढं अखंड तांडव करतो की त्याच्या घरी जाऊन त्या संबंधित कुणी असतील, मग गोरख बाबा मुळीक असतील किंवा कुणी असतील, जे दारू विकतायत त्यांना तुम्ही निस्तानभूत करण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र या असं आम्ही जवळजवळ 7-8 वर्ष सांगतोय, पण त्यावेळेस कुणी आलं नाही. मात्र गोरखबाबा मुळीक यांनी अखंड हरिनाम सप्त्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली की त्याला विरोध करण्यासाठी मात्र त्यांच्या घरावर मोर्चा जातो. मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेन, दुसरी व्यक्ती या ठिकाणी अवैध व्यवसाय करते त्याच्या घरी तुम्ही का जात नाही मोर्चा घेऊन? म्हणजे मोर्चाला माझा विरोध अजिबात नाही. अवैध धंदा करणाऱ्याला कुठल्याही प्रकारचा अभय सासकल जन आंदोलन समिती देत नाही, त्याचा तीव्र शब्दात निषेध करेल. कारवाईला सुद्धा आम्ही तयार असू, तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्याच्या विरोधासाठी आम्ही तयार आहोत, हेही मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आम्ही कोणालाही पाठीशी घालण्याची आमची भूमिका नाही, परंतु त्या मोर्चाच्या पाठीमागचा जो राजकीय हेतू आहे तो मात्र या ठिकाणी दिसतोय. कुठंतरी काहीतरी जळल्याचा वास येतोय हे आम्हाला या ठिकाणी वाटतंय. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगेन की ज्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला मी त्यांना शुभेच्छा देईन. विशेषतः गोरखबाबा मुळीक असतील, मधुकर घोरपडे असतील आणि अक्षय मुळीक आणि त्यांच्या सर्वच सहकारी, मी सगळ्यांची नावं इथे घेणार नाही, काय हस्ते परास्ते मदत करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देईन. अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांचा जागर आहे. 7 दिवस अतिशय मंत्रमय वातावरण होतं. ठीक आहे, स्पीकरसाठी त्यांनी विरोध केलेला आहे, परवानगी देऊ नये असं सत्तारूढ गटानं सांगितलं आहे, सरपंचांनी त्यांच्या सहकार्याने सांगितलेलं आहे. नसेल परवानगी मिळाली, पूर्वी काय स्पीकरच होते का? नव्हते. आणि त्यामुळं अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवस अत्यंत आनंदात आपण पार पाडल अशी आशा व्यक्त करतो. मी ग्रामस्थांना विनंती करतो, सत्य डोळ्यासमोर तुमच्या आहे, लक्षात ठेवा. अशा लोकांना पुन्हा तुम्ही ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सत्तेवर बसवणार आहात का? केलं तर आम्हीच करू, दुसऱ्या कुणाला करून देणार नाही. ही भूमिका आडमुठेपणाची भूमिका आहे. अशा लोकांना तुम्ही पुन्हा निवडून देणार आहात का, याचा ग्रामस्थांनी जरूर विचार करावा. या ठिकाणी आचारसंहिता आहे, काही गोष्टी बोलता येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला सत्य आपल्या समोर आहे. कारण तुम्ही मी केले तर मीच करीन आणि दुसरा कोणी करत असेल तर त्याला करून देणार नाही, ही भूमिका आडमुठेपणाची बदलायला पाहिजे होती. गावचा कारभार हा सर्वसमावेशक असायला पाहिजे होता. दोघांमध्ये तुमच्या संगनमत करणं गरजेचं होतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की दोघांनी एकत्र येऊन हे उत्सव पार पाडा, परंतु तुम्ही त्याला तयार नव्हता. काय असेल तो मान मानतो, काय असेल ते सगळं आम्हीच करणार आणि आमच्याकडेच नेतृत्व असणार, अशी जी आडमुठेपणाची भूमिका आहे. कारण हा उत्सव एका कुठल्या गटाचा नव्हता, हा गावाचा उत्सव होता आणि त्या दृष्टीनं आपण पुढाकार घेण्याची गरज होती, परंतु घेतलेली नाही. उलट तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं की परवानगी देऊ नका, हा कार्यक्रम व्हायला नको, अशा प्रकारची भूमिका घेत असता देवाला विरोध करू नका, धार्मिक कामाला विरोध करू नका. तुमचं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा, आम्ही बी राजकारणच करतो, पण ते राजकारणाच्या ठिकाणी करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणलं तर समाजकारण आणि सांस्कृतिक विकास किंवा धार्मिक कार्यक्रम कुठलेच होणार नाहीत. ही भूमिका आपल्या मनामध्ये ठेवा, एवढंच मी तुम्हाला आव्हान करीन. आणि या ठिकाणी जे करतायत बघा, एखादा साधं उदाहरण आहे की जे विझणारा दिवा हा जास्त फडफडतो, ज्याला फडफडायचं त्याला फडफडू द्या, तुम्ही मात्र आपलं शांततेनं हा अखंड हरिनाम सप्ताह पार पाडा, याच्यामध्ये कोणाला काही बोलू नका आणि तुम्ही तो पार पाडेल असं मला आशा आहे. मी तुम्हा सर्वांना ज्यांनी पुढाकार घेतलाय ते गोरखबाबा मुळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि गावाला या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांचं या ठिकाणी मंथन होऊ द्या आणि सामाजिक समीकरण या ठिकाणी सामाजिकीकरण असेल, जात धर्मपंथ विरहित या ठिकाणी सर्व गाव या उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येऊ द्या, विचारांचा जागर करा, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. ज्यांनी या ठिकाणी हे होऊ नये म्हणून ज्यांनी घाट घातलेला आहे, ज्यांनी तक्रार दिली त्यांना देवाने सुबुद्धी देवो एवढीच आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्त्याचा पुढारी म्हणा किंवा ज्यांनी पुढारपण घेतलेलं आहे, ज्यांनी आपल्या खांदावरती ही भगवी पताका घेतलेली आहे, भागवत धर्माची पताका घेतलेली आहे, जे वारकरी संप्रदायाचा विचार पुढे घेऊन जातात, या सासकल गावाला खूप मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा पुढे घेऊन जाण्याचं जे काम करतायत त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.